नमस्कार मित्रांनो, आज सर्वांना महाशिवरात्री एकादशीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो सर्वांना. आता आम्ही खिचडी करायला आता बसलोय बघा. आता फराळाचं झालंय आमचं, तुम्हाला दाखवतो कसं बनवलंय कढईमध्ये.
अनुष्का, हे बघ आता ही आज आज आपल्याला उपास येत, आपल्याला खिचडी बनवली, मिरची टाकली, बटाटा आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, शेंगदाणे आहेत, शाबू आहे. आता ही खिचडी करते आणि आता सगळेजण आपण तुम्ही तुम्हाला जेवायला देते.
देवाला दाखवले का?
हा, देवाला दावली, देवाला बी दावली, सगळ्याला दावली.
बर,
आता ह्यांना जेवायला द्यायचे आता ना.
हा द्या आता थोडं थोडं सगळ्यांना.
हा, जेवायला देते ना.
खिचडी काय पोटभर नसते, रताळा संध्याकाळी खायची का दुपारी?
सकाळी कवा खाई
रताळा दुपारी खाल्ली तरी चालतंय, काय करायचं मजा आली.
हा
रताळ दुपारी खाऊ, केळे खाऊ एक एक दोन दोन दुपारी.
हा,
हा खजूर खजूर बी दुपारीच खावा काय?
मग काय येतं, खजुरा दुपारीच खा.
हा मग काय,
आणि आता सगळ्यांनी फराळी करायच्या आणि आता आपल्याला खुडायला जाऊ, रानात जावं लागेल.
हा रानात जावं लागेल ना.
हिरवळ बसून काय करायचं, चार वाजता येऊ, परत फराळीला करू आणि संध्याकाळी.
नाही जावं लागेल जावं लागेल. हा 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 हा
हा, आणि हिचा आजोबा संध्याकाळी भजनाला जाईन, मग काय भजन करावंच लागेल ना त्याला.
आज एकादशीमुळं पांडुरंगाला आज आपलं साष्टांग नमस्कार करावा इथून.
आज एकादशीमुळं मग आणि हे ना मठात जाग जागर करते लोक, मठामध्ये जाते ना हा भजनवाले.
हा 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 असं आहे का? आज शाळेला बी सुट्टी आहे, निकाबाईच्या निकाबाईला बी आज सुट्टी आहे आज शाळेला.
हा, दोन रोज सुट्टी आहे काय.
आज उद्या सुट्टी आहे. राधा छकूबाईला बी सुट्टी.
हा
आपल्या गावाला आली ना छकूबाई. वा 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 वा, सावडी गाव आहे त्या छकूबाई, सावडी.
हा, त्यांचं सावडी गाव आहे आणि बिनाबाईची पोरगी आहे.
हा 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 हा
बिनाबाई आमची दोहाडी लागती, मग ती पुरी पुरी खेळायला आल्यात ना, मग त्यांना आता जेवायला देते मी सगळ्यांना फराळीला उपासाला.
हा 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 दे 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 खिचडी करायची, सगळ्यांनी खिचडी खावा.
आता हे काय देते. आव कोण निघालाय?
चालले असते पाहुणे त्यांचे, त्यांचा काय गडबडी नाही.
आ आ मग काय तर घ्या.
आता झाला टाइम मला असं झालं. आज काय भाकरीचं नाव घ्यायचं नाही दिवसभर.
नाही नाही, आता कशाला भाकरी.
नमस्कार हो का मित्र, आम्ही आता खिचडी करतोय. आता खिचडी करून आम्हाला रानात जायचंय. आज महाशिवरात्र आहे मित्रांनो, एकादश आहे. म्हणून चला मित्रांनो, आपण कशी गावाकडे गावरान खिचडी बनवली.
निकिता घे जेवायला, रानात जायचा उशीर झालेला आहे बघ. पटापटा लय क राडा उठाय, सुगीचा दिवस आणि खुडायचं पडाय पसारा.
हम्म
घ्या खा पटापटा. खिचडी कसली झाली रे
एक नंबर झाली, एक नंबर.
छान झाली.
निकिता? खिचडी कसली आहे?
एक नंबर झाली.
गडबडीने केली बा.
चला मित्रांनो, थांबतो आता, गडबड आहे आम्हाला रानात जायचं अजून.
हा.